नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यासोबतच आता झी मराठीची आणखी एक मालिका बंद होणार आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीच्या दोन मालिका येत्या काही दिवसात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेंच्या जागी दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार नवरी मिळे हिटलरला ही मालिका अंतिम टप्प्यात आली असून येत्या काही दिवसातच ही मालिका संपणार आहे. आणि या मालिकेसोबतच चल भावा सिटीत हा रियालिटी शो देखील प्रेक्षकांचा काही दिवसातच निरोप घेणार आहे. काही दिवसांचाच हा शो बाकी आहे. येत्या काही दिवसातच हा शो देखील प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या शोच्या वेळेवर एक नवी मालिका घोषित केली जाईल. एकूणच झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला आणि चल भावा सिटीत हे दोन शो येत्या काही दिवसात बंद होणार आहे. तर मंडळी, झी मराठीवरील कोणती मालिका बंद व्हायला पाहिजे व कोणती मालिका सुरू राहायला पाहिजे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.